बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. ओझरचा श्री विघ्नेश्वर बाप्पा यांचा जन्मोत्सव सोहळा आज तीर्थक्षेत्र ओझर या ठिकाणी मंगलमय वातावरणात संपन्न झाला. आज बाप्पांचा चौथा उत्तरद्वार ओझर नवीन गावठाण येथील जगदाळेमळा आंबेराईत बाप्पांच्या पालखीचे प्रस्थान झाले. अतिशय वाजत गाजत येथील नागरिकांनी बाप्पांच्या पालखीचे स्वागत केले. अनेक भाविक भक्तांनी याही ठिकाणी महाप्रसादाचे वाटप केले. आज पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे सुश्राव्य असे देवजन्माचे कीर्तन संपन्न झाले. यानंतर आंबेराई येथील अंबिका मंदिरात सूर्य पृथ्वी पूजा संपन्न झाल्यानंतर बरोबर 12 वाजता श्रींच्या पालखीचे मंदिरात पुन्हा आगमन झाले. 12 वाजून 30 मिनिटांनी बाप्पांचा जन्मोत्सव सोहळा पुष्पवृष्टी होत मृदुंग व टाळांच्या गजरात संपन्न झाला. पोलीस उपविभागीय अधिकारी मंदार जवळे यांच्या शुभ हस्ते व अनेक मान्यवरांच्या हस्ते बाप्पाची आरती घेण्यात आली. आज दिवसभरात लाखो भाविक भक्तांनी श्रींचे दर्शन घेतले. आमचे प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
जय गणेश. अष्टविनायकातील प्रमुख स्थान असलेलं श्री क्षेत्र ओझर या नगरीमध्ये श्रींचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. पहाटे 5 वाजता श्रींचा अभिषेक केल्यानंतर भाविक भक्तांसाठी मंदिर खुले केले गेलं. सकाळी 7 वाजता श्रींची आरती संपन्न झाली आणि बरोबर 10:30 वाजता श्रींच्या पालखीचं प्रस्थान अमराई या ठिकाणी झालं. त्यानंतर हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं कीर्तन सुरू झालं. बरोबर 12 वाजता पालखीचं श्रींच्या मंदिरात आगमन झालं आणि 12 वाजून 30 मिनिटांनी श्रींचा जन्मोत्सव सोहळा अतिशय आनंदाच्या वातावरणात मोठ्या उत्सवात संपन्न झाला. आज सायंकाळी 6 वाजता शेरण्यांचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर 8 वाजता हरिभक्तपरायण मयूर महाराज बोडके यांचं कीर्तन होणार आहे आणि त्यानंतर छबिनाचा कार्यक्रम मंदिरात होणार आहे. उद्या सकाळी 11 वाजता श्री दत्तप्रसादिक मंडळातर्फे पालखीची मिरवणूक होणार आहे आणि दुपारी 3 वाजता जुन्नर तालुक्यात सर्वात मोठा कुस्त्यांचा जंगी आखाडा श्री क्षेत्र ओझरच्या आपल्या पार्किंगला संपन्न होणार आहे. 8:30 वाजता संस्कृती महाराष्ट्राची हा कार्यक्रम सांस्कृतिक भवन ओझर येथे संपन्न होणार आहे. आपण सर्व भाविक भक्तांनी, ग्रामस्थांनी, जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेने या कार्यक्रमात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. मी सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. श्री विघ्नहराकडे एकच मागणं करतो की माझ्या भाविक भक्तांना सुखाचं आणि समृद्धीचं ठेव. जय हिंद, जय महाराष्ट्र.